कुरुंदवाड नगरपालिकेच्या नवीन प्रभाग रचनेत एकही हरकत आलेली नाही. त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं प्रभाग रचनेचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. प्रभाग रचना झाली असून इच्छुकांच्या नजरा आता प्रभागनिहाय आरक्षणाकडे लागल्या आहेत. त्यानंतरच राजकीय हालचाली गतिमान होणार आहेत. कुरुंदवाड नगरपालिका सभागृहात यापूर्वी 17 सदस्य संख्या होती आणि 8 प्रभाग होते. वाढलेल्या मतदारसंख्येनुसार सदस्य संख्या 20 झाली असून 2 नवे प्रभाग झालेत. त्यामुळे प्रशासनानं सरासरी मतदारसंख्या 2237 असे गृहीत धरून 10 प्रभाग केले होते. नवी प्रभाग रचना प्रसिद्ध करून 31 ऑगस्टपर्यंत हरकती घेण्याची मुदत होती. मात्र नागरिकांची एकाही प्रभागातून हरकत आली नसल्यानं प्रशासनानं तयार केलेले प्रभाग निश्चित झाले आहेत. नव्या प्रभागामुळे काही इच्छुकांची गोची तर काहींना पूरक झाल्यानं इच्छुकांमधून कही खुशी कही गम अशी स्थिती झाली आहे. प्रभाग आरक्षणाबरोबरच नेत्यांचं लक्ष नगराध्यक्ष आरक्षण सोडतीकडे लागलंय. त्यामुळे नेते कार्यकर्ते आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी पडलेल्या आरक्षणाची पडताळणी करून कोणतं आरक्षण पडणार याचे आडाखे बांधले जात आहेत. त्यातून काही अंशी निराशा येत असली तरी आरक्षणावर नेते आशावादी आहेत. त्यामुळे या आरक्षणाकडे शहराचं लक्ष लागून राहिलंय. कुरुंदवाडच्या नव्या सभागृहात एकूण सदस्य संख्या 20 आणि 1 नगराध्यक्ष असे 21 सदस्य होतील, तर एकूण मतदारसंख्या 22,372 होणार आहे.